नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, विश्वास पाटील पानिपतकार, लेखक, इतिहास अभ्यासक आणि हैद्राबाद गॅझेटवरती त्यांनी खूप मोठा रिसर्च केलेला आहे. त्यांनी काल नुकतीच एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमधून त्यांनी हैदराबाद निजाम डोमेनमध्ये असलेलं हैदराबाद गॅझेटर याबद्दल सविस्तर माहिती मीडियासमोर, जनतेसमोर मांडलेली आहे. मित्रांनो, विश्वास पाटील जे आहेत, जे पानिपतकार जे आहे, त्यांनी जवळपास एक वर्षापासून यावरती रिसर्च करण्याला सुरुवात केलेली होती. मित्रांनो, या पानिपतकार जे आहे, लेखक, अभ्यासक, इतिहास तज्ज्ञ यांच्या अभ्यासावरती कुठेही शंका आपल्याला घेता येणार नाही, कारण त्यांनी आतापर्यंत त्यांचं कर्तृत्व, त्यांचा अभ्यास यातून अनेक असे पुस्तकं ले लिखाण केलेले आहे आणि त्याला उभ्या महाराष्ट्राने, जगभराने त्या प्रशंसा केलेली आहे. अत्यंत काटेकोरपणे त्यांचा तो अभ्यास असतो, बारीक निरीक्षण असतं, इतिहासातील बारकावे त्यांना माहिती आहे. त्यांनी शेकडो पुस्तकं वाचलेले आहेत आणि त्याच निमित्ताने त्यांनी निजाम डोमेनमधलं जे आहे हैदराबाद गॅझेटर हे हातात घेतलं आणि त्याचा अभ्यास त्यांनी एक वर्षभर पूर्वीच सुरू केलेला होता. त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितले की या निजाम गॅझेटरचा अभ्यास करताना ते दिल्लीला गेले, दिल्लीच्या सेंट्रल लायब्ररीमध्ये गेले, तिथून काही रेफरन्स मिळवला त्यांनी, ते हैदराबादला सुद्धा जाऊन आलेले आहेत. हैदराबादमध्ये त्यांना काय पुरावे मिळाले, काय अभ्यास करण्यासाठी काही दस्तावेज मिळालेले आहेत. इवन त्यांनी स्थानिक लेव्हलला सुद्धा उपलब्ध असलेले सर्व जे डॉक्युमेंट्स आहे, कागदपत्र आहे, यांची खूप अभ्यास केला आणि त्या अभ्यासाअंती त्यांनी ती कालची पत्रकार परिषद घेतली. मित्रांनो, निजाम जे डोमेन आहे किंवा निजाम मराठवाडा जो निजाम गॅझे निजामच्या आधिपत्याखाली होता, निजामाच्या हैदराबाद संस्थानामध्ये होता, त्यावेळी निजामाने एक खाणेसुमारी केलेली होती. खाणेसुमारी म्हणजेच जनगणना, आपण हिला आता आपण जनगणना म्हणतो. खाणेसुमारी केलेली होती आणि त्या खाणेसुमारीचे जे अध्यक्ष होते ते होते रिचर्ड मीड, यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी ती खाणेसुमारी केली. खाणेसुमारीमध्ये त्यांनी नुसतं माणसाचीच डोकी मोजलेली नाही, तर माणसा त्या प प्रदेशामध्ये, या भागामध्ये किती वेडसर लोक आहे, किती शिक्षित लोक आहेत, स्त्रिया किती आहे, पुरुष किती आहे, जातीनिहाय त्यांनी संरक्षण केलेले आहे, वयोगटानुसार सुद्धा त्यांनी सर्व नोंदी लिहून ठेवलेल्या आहे. आणि ही जी जनगणना केलेली आहे, या जनगणनेचा नंतर जे हंटर जे आहे, रिचर्ड हंटर, जे हंटर कमिशन आपण म्हणून ओळखतो, यांनी ती जे जी खाणेसुमारी आहे सर्व भारतभर त्यानंतर पोहोचवलेली आहे. त्या त्या काळी जे रिचर्ड हंटर होते ते I R S अधिकारी होते आणि ते खूप नावाजलेले I R S अधिकारी होते, ब्रि ब्रिटिश अधिकारी आहे. यांनी मग दर दहा वर्षाने अशा प्रकारची खाणेसुमारी, अशा प्रकारची जनगणना निदान निजाम डोमेनमध्ये केलेली आहे. त्यामध्ये असं सांगितले गेलं आहे की निजाम डोमेनमध्ये मराठा समाज नेमका किती होता, कुणबी समाज किती होता, याचे तंतोतंत आकडेवारीसुद्धा देण्यात आलेली आहे.
जिल्ह्यावारी देण्यात आलेली आहे, तालुक्यावारी दिलेली आहे आणि गावानुसार सुद्धा प्रत्येक गावामध्ये किती मराठा समाज आहे, किती ओबीसी समाज आहे, किती इतर जातींचा समाज तिथे नांदतो या संदर्भातले आकडेवारी त्यांनी दिलेली आहे. या स या ज्या जनगणनेमध्ये खाणेसुमारीमध्ये माणसाची, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे माणसाचीच डोकी मोजली नाही तर त्या गावामध्ये किती बागायती शेती होते, किती कोरडवाहू शेती आहे, त्यामध्ये कुठलं पीक घेतलं जातं, तिथं या सर्व गोष्टींचं नोंद त्या खाणेसुमारीमध्ये केलेली आहे. आणि दर दहा दहा वर्षांनी ही जी खाणेसुमारी आहे, जनगणना आहे, ही करत आली. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे चौपन्नच्या दरम्यानची जी खाणेसुमारी आहे, ज्यावेळेस भारत भारताला म मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं, निजामाच्या तावडीतून मराठवाडा मुक्त झाला, त्यावेळेस हे जे गॅझेट जे आहे, हे जे गॅझेटर आहे, हे जे डॉक्युमेंट्स आहे, त्यांचं विश्वास पाटलांचं असं म्हणणं आहे की हे स्थानिक जे कलेक्टर असतात त्यांच्याकडे हँडओव्हर करण्यात आलेलं आहे. म्हणजे जे गॅझेटर आहे किंवा जे डॉक्युमेंट्स आहे, जे कागदपत्र आहे, निजाम हा हैदराबादला पूर्णपणे घेऊन गेलेला नाही, तर काही महत्त्वाचे कागदपत्र घेऊन जाण्याची शक्यता असू शकते, परंतु बहुतेक जे डॉक्युमेंट्स आहे ते त्या त्या जिल्ह्यातल्या कलेक्टरकडे, मग कलेक्टर हा कस्टोडियन असतो, ते जे डॉक्युमेंट्स आहे, शासकीय कागदपत्र आहे, ते सांभाळण्याचं काम त्या कलेक्टरकडे असतं आणि त्या कलेक्टरच्या आधिपत्याखाली ते संरक्षित करण्यात आलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी ते आपल्याला मिळतात, मग तहसीलदारच्या लेवलला असेल किंवा काही डॉक्युमेंट्स आपल्याला जिल्हा लेवलला सुद्धा मिळतात. आणि जे पटवारी आहे, जे आपण त तहसील तलाठी म्हणतो, हे दोनदा त्याचे नोंद करत असतात, त्यांच्याकडे वैयक्तिक त्यांच्या स्तरावर सुद्धा नोंद असते आणि ते त्यांच्या मुख्यालयाच्या ठिकाणी सुद्धा त्याची नोंद करून ठेवत असतात. आणि या ज्या गॅझेटमध्ये जे आहे, गॅझेटरमध्ये जर आहे, मराठ्यांची आणि कुणब्यांची स्पष्टपणे नोंद आहे. आणि मग अशी नोंद असताना मग भारत स्वतंत्र झाल्यानंतर मग मराठा हे हे कुणबी गेले कुठं असा प्रश्नसुद्धा उपस्थित केलेला आहे. यासाठी त्यांनी अनेक दस्तावेज दस्तावेजांचा सुद्धा पुरावा दिलेला आहे. याचाच अर्थ असा होतो की मराठवाड्यामध्ये कुणबी होते, ते अचानक स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत भारतामध्ये विलीन झाल्यानंतर हैदराबाद संस्थान ते नाहीसे करण्यात आले किंवा त्याची नोंद वगळण्यात आली आणि सरसकट सर्व मराठ्यांना मराठा हे त्यांच्या मागे लावून आणि मग त्यांना आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं. आणि जर कधी उर्वरित महाराष्ट्रामध्ये पंजाबराव देशमुखचा पंजाबराव देशमुख जे त्या काल तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यांचाही उल्लेख त्यांनी केलेला आहे. त्यांनी विदर्भामध्ये हे जी ओबीसी जे आहे मराठ्यांना ओबीसीचं जातीमध्ये त्यांना नोंद करून घेतली आणि विदर्भातील बहुतेक सर्वच नव्वद टक्के जे आहे समाज हा मराठा समाज ओबीसीमध्ये आलेला आहे. त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्र आणि थोड्या थोड्याफार प्रमाणात पश्चिम महाराष्ट्र आणि बहुतेक प्रमाणामध्ये मराठवाडा हा वंचित राहिलेला आहे. मग उर्वरित सर्व महाराष्ट्रामध्ये हे सर्व दिलेलं आहे, आरक्षण दिलेलं आहे, ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षणाचा लाभ आजही घेत आहेत. मग मराठवाड्यातील मराठवाड्यातील लोकांना, मराठवाड्यातील नागरिकांनाच हा दुजाभाव का केला जात आहे? त्यांची नोंद असून सुद्धा त्यांना ते ओबीसीचं प्रमाणपत्र दिलं जात नाही आणि त्यामुळे ते समाज दिवसेंदिवस मागास होत चाललेला आहे, मागे पडत चाललेला आहे. आणि या आधारे जे विश्वास पाटील जे आहे पानिपतकार यांनी असं सरकारला सांगितले आहे की तुम्ही या आधारे सुद्धा मराठ्यांना आरक्षण देऊ शकतात, कारण यासाठी शासकीय पुरावा उपलब्ध आहे. अशा प्रकारचा डिटेल अभ्यास त्यांनी त्या निजाम गॅझेटरचा केलेला आहे आणि मी तुम्हाला संक्षिप्त स्वरूपामध्ये सांगण्याचा माझ्याप्रमाणे प प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. दुसरं असं की तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीच्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जो कन्नडचा जो भाग येतो त्या भागामध्ये कन्नड तालुक्यामध्ये बारा गावे हे जळगाव जिल्ह्यामध्ये येत असत. कन्नड तालुक्यातील हे बारा गावामध्ये बहुतेक सर्वच गावामध्ये कुणबी असल्याचे पुरावे मोठ्या प्रमाणात सापडले आहे. शासकीय कागदपत्र सापडले आहे. त्यांचे शैक्षणिक जे निर्गम रजिस्टर आहे शाळेमध्ये असणारं त्या रजिस्टरमध्ये सुद्धा हे सर्व कुणबी आहे अशा प्रकारच्या नोंदी सापडलेल्या आहे. याचं कारण असं की बघा, एक एक गाव आहे आणि एका गावाच्या शिवावरती दुसरं गाव आहे, त्या दुसऱ्या गावामध्ये एक सुद्धा नोंद सापडत नाही आणि त्याच गावाच्या शिवावरती दुसरं गाव आहे, परंतु ते गाव निजामाच्या आधिपत्याखाली नाही तर ते इंज इंग्रजांच्या ताब्यात असल्या कारणाने इंग्रजांनी त्यांच्याप्रमाणे त्यांना कुणबीचं नाव त्यांच्या नावासमोर म्हणजे त्यांच्या निर्गमवरती कुणबी अशी नोंद करून ठेवलेली आहे आणि आता ते उजाडात आलेलं आहे. मित्रांनो, याचा अर्थ त्या दोन गावांमध्ये शेजार शेजारच्या गावामध्ये रोटीबिटी व्यवहार होत होता दोन्ही मराठा समाजामध्ये. या गावाची मुलगी त्या गावामध्ये दिल्या जात होती, त्या गावाचं स्थळ या गावामध्ये जमत होतं आणि एका गावामध्ये ते कुणबी म्हणून निजामाच्या आधिपत्यात असल्या कारणाने त्यांना कुणबी म्हणून नाकारण्यात आलं आणि जे इंग्रजांच्या आधिपत्याखाली असलेल्या गावामध्ये त्यांना कुणबी नोंद मिळते. हा किती विरोधाभास आहे मित्रांनो, यावरतीच प्रकाश टाकण्याचा प्रयत्न पानिपतकार यांनी केलेला आहे. त्यांनी जे अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाच्या आधारे मराठ्यांना आरक्षण देता येतं असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, त्यांनी एक गोष्ट स्पष्टपणे सांगितलेली आहे, एक अभ्यासक म्हणून, एक इतिहासकार म्हणून, आणि मी हे सर्व गोष्ट अभ्यासलेली आहे, यामध्ये कुठलंही राजकारण नाही आहे, जी सत्य परिस्थिती आहे ती सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारची अशा प्रकारचा डिस्क्लेमरसुद्धा त्यांनी त्या इंटरव्ह्यूमध्ये दिलेला आहे. मित्रांनो, खरंच तुम्हाला असं वाटतं की मराठवाड्यातील मराठे हे सर्व कुणबी म्हणून यांची नोंद असायला हवी होती का? ती का नाही आहे? याला कोण जबाबदार आहे? जर कधी त्या मागील चुका झाल्या त्या आता दुरुस्त का सरकार करत नाही? का सरकार सरसकट सर्वांना कुणबी म्हणून आरक्षण देत नाही? हा मोठा संशोधनाचा विषय आहे मित्रांनो. मित्रांनो, या विषयावरती आपण इथेच थांबूया. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या काही सूचना असेल, प्रतिक्रिया असेल, अभिप्राय असेल तर खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.